नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण कमी वेळात बनणारी चटपटीत आणि चमचमीत अशी गवारी म्हणजेच क्लस्टर बीन्सची रेसिपी बघणार आहोत. गवारीची भाजी ज्यांना आवडत नाही तेही अगदी आवडीने खातील अशी ही रेसिपी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी गवारी घ्यायची, तिचे दोन्ही बाजूचे देठ अगदी व्यवस्थित काढून घ्यायचे. मग अशा पद्धतीने गवारी हाताने व्यवस्थित मोडून घ्यायची. नीट मोडून घेतलेली गवारी स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आणि चाळणीमध्ये थोडा वेळ ठेवून द्यायची, जेणेकरून अतिरिक्त पाणी निथळून जाईल. आता गॅसवर कढई ठेवायची. कढई थोडीशी गरम झाली की त्यामध्ये थोडंसं तेल घालायचं. तेल व्यवस्थित कडलं की त्यामध्ये जिऱ्याची फोडणी द्यायची. थोड्या वेळाने लगेच त्यात एक बारीक चिरलेला कांदा आणि एक बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा. त्यानंतर 2 ते 3 हिरव्या मिरच्या मोडून घालायच्या आणि शेवटी 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या घालायच्या. हिरवी मिरची नको असेल किंवा तिखटपणा कमी जास्त करायचा असेल तर मिरचीच्या ऐवजी तुम्ही लाल तिखट घालून सुद्धा गवारीची भाजी बनवू शकता. आता कांदा, टोमॅटो आणि मिरची तेलामध्ये अगदी व्यवस्थित असं परतून घ्यायचं आणि त्यानंतर पाणी निथळण्यासाठी ठेवलेली गवारी त्यात घालायची आणि सगळं मिश्रण एकत्र करून हलक्या हाताने व्यवस्थित परतून घ्यायचं. कांदा आणि टोमॅटोमध्ये गवारी नीट परतून घेतल्यानंतर त्यात चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आणि त्यानंतर 1 चमचा हळद पावडर घालायची. त्यामुळे गवारी मिठामध्ये अगदी व्यवस्थित मुरते आणि भाजी लवकर शिजायला देखील मदत होते. प्रत्येक भाजीमध्ये हळदीचा वापर केलाच पाहिजे, कारण हळदीचे भरपूर आरोग्यदायी असे फायदे देखील आहेत. आता परत एकदा भाजी मीठ आणि हळदीमध्ये व्यवस्थित मिक्स होईल अशी हलक्या हाताने परतून घ्यायची आणि त्यानंतर कढईवर झाकण ठेवून गॅस मंद आचेवर ठेवायचा आणि साधारण 5 ते 10 मिनिटे वाफेवर गवारी व्यवस्थित शिजू द्यायची. थोड्या वेळाने बघू शकता भाजी इथे अगदी 50% अशी शिजलेली आहे. आता त्यामध्ये 1 ते 2 चमचे होईल एवढा शेंगदाण्याचा बारीक केलेला कूट घालायचा. शेंगदाण्याचा कूट घातल्यामुळे भाजीला एक छान चव देखील येते. शेंगदाण्याचा कूट घातल्यानंतर भाजी परत एकदा हलक्या हाताने व्यवस्थित परतून घ्यायची, जेणेकरून कूट सगळ्या गवारीमध्ये छान मिसळेल. आणि त्यानंतर भाजीमध्ये थोडीशी मूग डाळ किंवा थोडीशी तुरीची डाळ घालायची. शेंगदाण्याचा कूट ऑप्शनल आहे, घातला नाही तरीही चालेल, पण डाळ नक्की घालायची. आता डाळ नीट शिजण्यासाठी गवारीमध्ये थोडंसं गरम केलेलं पाणी घालायचं. त्यानंतर परत एकदा कढईवर झाकण ठेवून गॅस मंद आचेवर ठेवायचा आणि साधारण 5 मिनिटे भाजी व्यवस्थित शिजू द्यायची, म्हणजे डाळ अगदी मऊ होते आणि गवारीची भाजी छान तयार होते. आणि आता तुम्ही बघू शकता झटपट बनणारी पौष्टिक अशी गवारीची भाजी तयार आहे. गवारीचे खूप सारे फायदे देखील आहेत. जर तुमची मुले गवारी खात नसतील तर अशा प्रकारे गवारीची भाजी एकदा नक्की बनवून बघा. तुमची मुलं देखील ही भाजी अगदी आवडीने खातील. माझ्या घरी सर्वांना ही भाजी भाकरीसोबत खायला आवडते. तुम्ही देखील गरमागरम ज्वारीच्या भाकरीसोबत ही भाजी नक्की खाऊन बघा, तुम्हाला देखील नक्की आवडेल. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचा इन्ग्रेडियंट म्हणजे वरून थोडीशी हिरवी चिरलेली कोथिंबीर देखील घालून घ्यायची. माझी ही गवारीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला व्हिडिओला लाईक आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू अशाच एका पौष्टिक आणि चमचमीत अशा रेसिपीसोबत. परत कोणत्या रेसिपीचा व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडेल ते मला कमेंट करून नक्की सांगा.